Hey everyone, welcome back to my channel, ज्याचं की नाव आहे Nikita's simple home kitchen. भेंडी ही आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, ज्यामध्ये कोण भेंडी फ्राय, भेंडी मसाला आणि काही बरेच प्रकार असतात. त्यातीलच एक प्रकार म्हणजे ही कुरकुरीत भेंडी. कुरकुरीत भेंडी हा एक लोकप्रिय झटपट होणारा कुरकुरीत स्नॅक आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, जो की चहाच्या वेळेस किंवा जेवणाच्या वेळेस चटपटीत पदार्थ म्हणून खाल्ला जातो. तर हीच रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे. नंतर त्याचे मागचे व पुढचे देठ काढून घ्यायचं आहे. नंतर त्या भेंडीचे दोन भाग कट करून त्या दोन भागामध्ये पण आपण छोटे छोटे असे उभे काप करून घ्यायचं आहे. मला ही भेंडी त्याच्या बियांसोबत आवडते म्हणून मी त्यातील काही बिया काढलेल्या नाहीत. तुम्हाला नको असेल तर तुम्ही त्या बिया काढून घेऊ शकता. आता आपली भेंडी कट करून झालेली आहे, तर ती भेंडी आपण एका पात्रात काढून घेऊ. नंतर त्यामध्ये साधारणतः 3 चमचे होईल इतके आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. नंतर 2 चमचे तांदळाचे पीठ, जेणेकरून भेंडी ही कुरकुरीत होईल. त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, लाल तिखट आपल्या आवडीनुसार. आपल्याला जास्त तिखट हवे असेल तर आपण वाढवू पण शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद. आता आपण इथे अर्धा चमचा आमचूर पावडर यूज केलेले आहे, कारण जर आंबटपणा असेल तरच भेंडी चटपटीत लागते आणि खायला पण चांगली लागते. आता ते आपण मिक्स करून घेऊ. आता तुम्ही म्हणाल मीठ तर टाकलेच नाही, तर मीठ हे आपण तळण्याच्या आधी टाकणार आहोत, कारण मिठामुळे भेंडीला पाणी सुटते आणि भेंडी पण चिकट होते. आता आपण चवीपुरते मीठ घालून घेऊन ते मस्त असं मिक्स करून घेऊ आणि ते आपण बाजूला ठेवून घेऊ. आता गॅसवर कढई ठेवू, गॅस ऑन करू आणि त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवू. तेल गरम झाल्यानंतर तेल एकदम कडकडीत गरम झाले की त्यामध्ये भेंडी आपण एक एक करून सोडून देऊ. अशी एक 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 करून सोडून द्यायची आहे, जेणेकरून ती एकमेकांना चिकटणार नाही. आता आपली भेंडी तळून तयार झालेली आहे, ती आपण बाजूला काढून घेऊ. अजून थोडी भेंडी होती तीही तळून घेऊ आणि तीही बाजूला काढून घेऊ. जसजशी थंड होईल तसतशी अजून क्रिस्पी होईल. चला तर मग आता आपण सर्व करूयात भेंडी. बघू शकता इथे आपण काढून घेतलेले आहे बाजूला.
त्यासाठी इथे आपण एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये भेंडी काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावर थोडा एक अर्धा चमचा होईल इतका चाट मसाला घालायचा आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही आपली कुरकुरीत भेंडी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.